जगदीश भाऊ शिवजयंतीच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या तमाम जुन्नर तालुक्याचा सुपुत्र मानाचा मुजरा करतोय मला बाबू भाऊच कौतुक करावं असं वाटत म्हणजे मला आठवत आहे याच व्यासपीठावर मी उभा होतो आणि बाबू भाऊ हॉस्पिटलमध्ये होते बाबू भाऊ हॉस्पिटलमध्ये असताना ते हॉस्पिटलमध्ये पण डॉक्टर टेन्शन मध्ये होते पण हा माणूस काही स्वस्थ बसत नव्हता शेवटी नानांना काही सूचना कराव्या लागल्या आणि मंदार माझ्या ऑफिसला आला आणि या सगळ्या घटना मला आता सांगायला वेळ नाही जसे आप्पा म्हणाले दादा म्हणाले ताई म्हणाल्या ते एक गोष्ट घरी आहे नारायणगावच्या हृदयावर राज्य करणारा एक आमदार आहे त्या आमदाराचं नाव आहे बाबू भाऊकरांना एकही गोष्ट कमी पडायला नको माझा गावकर अडचणीत आला तर मी तिथे धावलो पाहिजे मग पाटील कुठे रस्त्यावर कुणाचा अपघात झालाय कोरोनामध्ये कुणा कुणाला व्हॅक्सिन मिळालं नाही कुणाला हॉस्पिटल मिळत नाही कुणाला अम्बुलन्स मिळत नाही छातीची ठाल करून रडणार

मागच्या वेळी मला बाबूबाऊनी निरोप दिला की तुमचा सत्कार करायचा पण माझा एक मित्र आहे आणि त्या मित्रानं दहा कोटी रुपयाचं माझं कीर्तन आणि त्या मंदिराचा लोकार्पण सोहळा आहे मी बाबूबाऊंना तिथून फोन केला आणि बाबूबाऊंना म्हणालो आपण शिवजन्मभूमीतले मावळे आहोत पण शिवाजी महाराजांच्या नावानं भिवंडीच्या एका छोट्याशा खेड्यामध्ये आपली आई गेली आपला भाऊ देवा घरी गेला तरी देखील काम थांबवलं नाही दहा कोटीचं मंदी उभा करणारा माझा राजू चौधरी नावाचा मित्र पुढच्या वर्षी या शिवजयंतीच्या व्यासपीठावर जर सन्मानित झाला तर भाऊ भाऊ मला त्याचा मनापासून आनंद असेल आणि म्हणून आता बऱ्याच जणांनी इथे देणग्या गोळा केल्या देणग्या जाहीर केल्या मीना ग्रामपंचायत सदस्य ना जिल्हा परिषद सदस्य ना बाबू भाऊ सारखा माझ्या पुढे आमदारकीचा डॅग पण एक सांग शिवजन्मभूमीचे संस्कार घेऊन ज्यावेळी पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये काम करायला सुरुवात केली आज माझ्या प्रिय मंगलदास अप्पा बांदलांना माहिती आहे आणि कल्पना आहे पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरामध्ये एकही प्रभाग नाही जिने पंकज गावडे गेल्यानंतर कुणी पैसे देणार नाही चांगली माहिती आहे आणि म्हणून कीर्तनकार म्हणून ज्यावेळी उभा राहिलो त्यावेळी शपथ घेतली महाराष्ट्रामध्ये जिथे कीर्तन करेल त्या ठिकाणचं पाणी पण पिणार नाही आणि मागच्या एक वर्षामध्ये मिळालेलं साठ लाख रुपयाचं मांडण माझ्या जगद मंदिराला अर्पण करणारा एकमेव कीर्तनकार या जुन्नर तालुक्याचा आहे याचा मला अभिमान वाटतो ही माती आहे ही त्यागाची माती आहे मग फक्त मांडण दिलं नाही कोट्यावधी रुपयाच्या देणग्या त्या ठिकाणी जमा करतोय रात्र दिवस पडतोय माझ्या गावामध्ये प्रभूरावाच मंदिर उभं अतुल शेठ असेल माझा मित्र वसंतराव असेल काही निधी त्या ठिकाणी आणलेला आहे कोटीचं मंदिर आणि काही निर्माण माझ्यासारखा का माणूस आहे कधी माझ्या मुलीला लॅपटॉप नाही म्हणून वर्गाच्या का बाहेर काढलं जातं कधी मुलाला पैसे भरायला नाही म्हणून क्लास मधून बाहेर काढलं जातं आज माझी पत्नी इथे आहे ती या जुन्नर तालुक्याची आहे ती नोकरी करते आणि माझा घर संसार आहे परंतु तुम्हाला म्हणून सांगतो या सगळ्या परिस्थितीवर मात करून मी शपथ घेतलेली आहे की ज्या गावात कीर्तन करेल तिथं पाणी पिणार नाही पण मला माहिती आहे माझ्यावर प्रेम करणारा बाबू भाऊ अनेक मावळे माझ्याबरोबर आहेत म्हणून पिंपळगावच्या या मंदिराला आणि वेसीला एक कोटी रुपये देण्याची मी त्या ठिकाणी घोषणा केलेली आहे माझ्यासारखा फाटका माणूस एक कोटी रुपये जर गावामध्ये जमा करून देऊ शकतो बाबू भाऊ मला जर माहीत असतं आज पश्चिम वेशीचं काम तुम्ही डिक्लेरेशन करणार आहात तर आजच मी शे तालुक्यात कीर्तन करून आलो एक लाख अकरा हजार रुपयाचा चेक घेतला त्या दिवशी आपण आम्ही सरस्वाणीला एका लग्नाला आशीर्वाद द्यायला गेलो त्यांनी सव्वा लाख रुपयाचा चेक माझ्या हातात दिला आणि गाडीत बसता बसता माझ्या मित्राला म्हणालो अरे काम चालू आहे तुझी काहीतरी पाहिजे तो म्हणाला महाराज तुम्ही सांगा किती देऊ मी म्हणालो द्या पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न त्या माणसाने एकही शब्दाच प्रत्युत्तर न करता सांगितलं महाराज चेक घ्यायला घरी कधी येत ही कालची घटना आहे आणि म्हणून तुम्हाला सांगतो बापू मी जरी फाटक असलो माझ्या अंगावरचे कपडे माझ्या बहिणीने घेतले तिचं नाव आहे रेखाताई मंगलदास बांधल पन्नास लाखाच्या गाडीची चावी माझ्या हातामध्ये दिली ज्यावेळी क्रेडिट कार्ड मधून मी डिझेल भरतो हे कळालं माझ्या घरी झोपायला हे कळालं घरी येऊन माझ्या बायको पुढे डोळ्यात अश्रू म्हणून माझी एकखाताई आली आज पन्नास लाखाच्या गाडीची चावी माझ्या सांगितलं महाराज ही तुमच्यासाठी गाडी आहे जर माझी बहीण पन्नास लाख देते तर माझा बेवना फक्त एक लाख तुम्हाला देऊ शकत नाही किती काढायचे माझ्यावर जबाबदारी सोडा पहिला पहिला नाही ठिकाणी तुम्हाला काही पडू देणार नाही राहिला प्रश्न माझ्या योगदानाचा मग अशी म्हणालो या नाना लोकांनी मला घडवलंय या व्यासपीठावर उभा राहून या ठिकाणी संवाद केला आणि या व्यासपीठावर उभा करण्याचं काम मला कोणी केलं असेल तर स्वर्गीय आमदार बेंके साहेब आणि त्याच्यानंतर मला ताठीण व्यासपीठावर उभं राहण्याचं काम कुणी केलं असेल तर तो माझा जिवलक मित्र बाबूभाऊ पाट्या आहे आणि म्हणून आज बाबू आहे अरे जंगलामध्ये सी या जखमी जरी झाला तर जंगलामध्ये त्याचा दरारा कमी होत नाही म्हणून माझा बाबू भाऊ ऑपरेशन करून जरी बसला असेल तर ऑपरेशन करण्याची धमक फक्त माझ्या बाबू भाऊ मध्ये आहे काळजी करू नका अरे पूर्वेला सूर्य उगावतो म्हणून पूर्वेचं वेस काम सुरू केलंय आणि ते पूर्ण केलंय आता पश्चिमेची वेस आहे काळजी करू नका बाबू भाऊचा चुलक माय खातात घेऊन उभा आहे बाबू भाऊ अरे तुम्ही फक्त एकदा पुण्याला या तुमचं बजेट काढा तुमचं डिझाईन काढा हा पंकज गावडे तुम्हाला शब्द देतोय का देऊ नाही का तुम्हाला या वेशीसाठी लाख रुपये गोळा करून मी पंकज गावडे देणार आहे अधिक पश्चिम बेस माझ्या छोटेरी किल्ल्याकडे जाण्याचं प्रवेशद्वार पूर्व बेस आणि निघण्याचं प्रवेशद्वार पश्चिम वेस या दोन्ही वेस बाबू उभ्या राहतील याची कारण आहे पुरुषार्थ वीन जीवन जगणारा पुरुषांच द्वैतकांड तांडव थांबवण्यासाठी आणि कमरेची तलवार कमरेला सळकून कुणाच्याही सेवेमध्ये रुजू होणारे स्वाभिमान शून्य मावळे यांना उभा करण्यासाठी आई जिजाऊ मासाहेबांनीच्या लेकराला जन्म दिला तुम्ही आम्ही भाग्यवाना ज्या मातीत जन्म दिला त्या मातीमध्ये आम्ही जन्माला आमचा जन्मच मुळात क्रांती करण्यासाठी आहे म्हणून आता क्रांती करायला निघालेला माझा एक मित्र आहे त्याचं नाव बाबू भाऊ आहे आणि बाबू भाऊ सत्यशील दादा इथे बसलेला आहे आपल्या तालुक्याची फिलॉसॉफी मी काय मांडणार नाही मी आता काही राजकारणात राहिलेलो नाही पण सत्यशील आहे का सत्यशील दादा कुठे संधी येईल माहीत नाही आता तुम्हीच राहिले तसे एकमेव पक्ष सोडलेला नाही पण सगळ्यांना म्हणून सांगतो कोणी पक्ष सोडला म्हणून त्याला नाव ठेवू नका त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं ते समाजसेवेच काम करण्याचं काम करत आहेत बाबू भाऊच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी विनंती करणार आहे उगाच हॅशटॅग करायची याला गद्दार म्हणा त्याला गद्दार म्हणा हे काम आपण बंद केलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये आपण सगळे ज्या जन्माला आलोय आपल्या सगळ्यांना मानवतेचा धर्म आता पुढे वाढवायचा एवढी गोष्ट लक्षात ठेवा आणि जुन्नर तालुक्याचीच फिलॉसॉफी सांगायची झाली तर सत्याचं शीर आशा घेऊन पुढे बसलेला आहे हा आणि बरं का इतकं अमोल काम होणार आहे इतकं अमोल काम होणार आहे कि बर का हे सगळं अमोल काम मध्ये श्रद्धाचं चालण कोणत्या ना तळपणार आहे करणार नाही पण विजय मात्र अतुलनीय असेल जो काय असेल जुन्नर तालुक्याचा हा जुन्नर तालुका आपला एवढा लक्षात ठेवा आणि या सगळ्या नेत्यांकडे माझी मागणी आहे एकच मागणी आहे तुम्ही थांबा मी रामलल्ला पर्यंत गेलोय अनेक संस्थान आता मला बोलवायला लागले थोडे दिवस थांबा हा तुमचा आलेलं नाही देशात काम करण्यासाठी जन्माला आलेलं नाही पुढच्या दोन वर्षामध्ये तुमचं लेकरू इंटरनॅशनल लेवलवर तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाही स्वतःच मृत्यूपत्र तयार केलं एक ग्रॅम सोन आणि एक गुंता जागा स्वतःसाठी करायची नाही पण अशी जागा या जुन्नर तालुक्याच्या हृदयांमध्ये तरुणांमध्ये करायची आहे पाहिजे या मातीतल्या माती लोकांच्या सेवेसाठी आणि म्हणून आता एक मागणी मी बाबू भाऊकडे करणार आहे बाबू भाऊ मी वारकरी सेंटर्स निर्माण करतोय महाराष्ट्रामध्ये आपण माहिती आहे येत्या काही कालखंडामध्ये ज्ञानोबा तुकोबांचा विचार शुभांचा विचार मांडण्यासाठी भिच आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाच हजार वारकरी सेंटर्स निर्माण करायचे पहिलं वारकरी सेंटर माझी अशी इच्छा आहे की ज्या नारायणगावच्या शाळेमध्ये तात्या मी भाषण केलं माझी अशी इच्छा आहे की पहिलं वारकरी सेंटर बाबू भाऊ हे नारायणगाव मध्ये सुरू व्हावं आणि हे असे पाच हजार सेंटर आपण उभे करणार आहोत एक गुरुकुल मी उभं करतोय त्या गुरुकुलचं बजेट दहा कोटी रुपये आहे फाटका मी माणूस आहे पण हे गुरुकुल आपल्याला मॉडर्न एज्युकेशन देणार आणि ट्रॅडिशनल एज्युकेशन देणार गरीबांसाठी मोफत सुरू करायचंय अन्नदान मी सुरू केलेलं आहे त्याचा महिन्याला खर्च एक लाख वीस हजार रुपये हे सगळं करताना बाबू भाऊच्या नाही बाबू भाऊ तुम्ही फक्त तुमची काळजी घ्या कधीतरी नानांच्या चेहऱ्याकडे पहा माझी बायको तिथेच येऊन स्वामी समर्थांची भक्ती केली म्हणून माझ्या पत्रात आली तिचे काका पाट्या वाजगे फॅमिली इथे बसलेली आहे संतोष भाऊ किरण भाऊ माझ्या वडिलांनी इथं अख्खं आयुष्य घातलं मी इथे एका वकिलाचे टॉयलेट धुण्याचं काम केलं इथे मी भाजीपाला विकला इथे वाजगेंच्या आमच्या कैलास भाऊंचे एसटीडी बुथवर काम केलं उन्हामध्ये या शटरमध्ये काम केलं मी सगळी काम करत असताना मला एक अभिमान मात्र सातत्यानं वाटत होता नारळगाव मध्ये एक सिंह नारायणगावमध्ये मध्ये सिंहाच घेऊन येणारा एक व्यक्ती आहे आणि तो माझा मित्र आहे त्याचं नाव बाबू भाऊ पाटे आहे आणि आता तुमच्यावर कुठला काय आहे मला माहीत नाही तुम्ही कुठे मला काही माहिती नाही पण खात्रीनं ना सांगतो एक दिवस ना ना हा नारायणगावचा सूर्य अशा चमकणार आहे की सगळ्या नारायणगावकरांना त्याचा अभिमान असेल आणि सर्वस्वाच दाख दिल्यानंतर काहीतरी भुगवत आणि ते उगवलेलं पाहिजे त्या कालखंडामध्ये मी तुम्हाला सांगतो कोणत्याही गोष्टीचा सा त्याग केला तर सगळं मिळत मी ज्या ज्या वेळेस शिवजयंतीच्या व्याख्यानांना गेलो मी सांगायचो शंकर शेठ पिंगळेंना विचारा दादा जे कोळा माझ्या हातात दिला मी सांगितलं शिवजन्मभूमी मध्ये जन्माला आलोय शिवजयंतीच्या दिवशी व्याख्यान करेन तिथे एकही रुपया घेणार नाही ही प्रतिज्ञा ना केली एकदा त्याग केला की तुम्हाला सगळं मिळत बाबू भाऊ आता लोकसभेच्या निवडणूक आलेल्या लोकसभा म्हणजे काय ती लोकांची सभा असते लोकांच्या सभेमध्ये कोण हवाय लोकांचा कोण हवाय लोक नेता नाही लोकसभेमध्ये हवाय तो लोकांचा सेवक हे डेफिनेशन बदलायची असेल तर मतदारांनी जागृत व्हावं लागेल या देशाची सगळी सूत्र तुमच्या हातामध्ये घ्यावी लागतील कोण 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 करप्शन आमचा वापर करता आमच्या नावाचा फायदा घेता जातीचा उपयोग करत कोण धर्माचा उपयोग करत या सगळ्या गोष्टी आपल्या देशाला जर पुढे जायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीच्या दिवशी एकाच गोष्ट लक्षात ठेव मानवतेच्या स्वराज्याची शपथ घेऊन घराघरातून बाहेर पडा आणि लोकसेवक येणाऱ्या कालखंडामध्ये हो मग लोकसभा असेल विधानसभा असेल मी कोणत्या पक्षाचा प्रवक्ता आहे परंतु तुम्हाला सांगतो असा माणूस निवडून द्या की पाच वर्ष किमान तुम्हाला अभिमान वाटावा आणि अशी संधी तुम्हाला कालखंडात लवकरच मिळणार आहे आणि ती संधी मी आमदाराच्या व्यासपीठावर उभा राहून बोलतोय त्याच्यामुळे ज्याला काही समजायचं त्याने ते समजून जावं मी व्यासपीठावरच्या सगळ्या नेत्यांना ताई तर माझी बहीण आहे नाना तर माझा मेवणा आहे आप्पा तर माझा पाठी आहे आणि दादांबरोबर आम्ही कधी कधी गेलो होतो कुठेतरी माऊली पण मागे उभे आहेत शरद सत्यशील ही सगळी माणसं आहेत ही सगळी जुन्नर तालुक्याची रत्ना आहेत यांना जपण्याचं काम आपल्याला करायचंय मी माझ्या वतीनं या शिवजयंतीला मनापासून शुभेच्छा देतो माझा मंदार माझा भाऊ माझे असणारे प्रवीण पवार भोसले साहेब ही सगळी माझी मंडळी माझ्या मेसेच्छ भाऊ निलेश हे सगळे इथे उपस्थित आहेत आपल्या सगळ्यांना शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो की घेतले नवरत हे आम्ही अमिधे प्रकार निसर्गमाने जे दिव्य दाहक म्हण असा वयाचे बुद्ध्याची वाण धरिले करी हे सतीचं बाबू हे सतीच वाण तुम्ही घेतलंय चंद्र सूर्य असे पर्यंत तुमचं नाव नारायणगाव चैत्यासा राजरावर हो शिवजयंतीच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पश्चिम वेशेला पंचवीस लाख रुपयाचं योगदान देण्याचं पुन्हा एकदा या ठिकाणी जाहीर करतो आणि तुमच्या सगळ्यांचा निरोप घेतो धन्यवाद रामकृष्ण